नमस्कार, Lakshmicha paulaniमध्ये आज आपण असं पाहणार आहोत. कला इथे कुंकुमार्चन करून देवीला साकडं घालते की माझ्या घरावर श्रापमुक्तीसाठी काहीतरी उपाय दे म्हणून देवाकडे मनापासून प्रार्थना करत असते. आणि इथे रोहिणी मात्र कपटीपणाने तिच्या पदराच्या अवतीभोवती आग लावते आणि पटकन बाहेर जाऊन उभी राहते. आणि इकडे आग येणे प्रचंड असं रूप धारण केलेलं असतं आणि सगळेजण त्या धुराच्या दिशेने पाहू लागतात. तर मंदिराच्या गाभाऱ्यात ही आग लागल्याची सगळ्यांच्या लक्षात येते. मग प्रत्येकजण तिथे धावत येतं आणि ती सगळं आरडाओरडा ऐकून अद्वैतही बाहेरनं पाहतो की मंदिरात काहीतरी झालंय. मग तो आतमध्ये पाहायला जातो तर त्याच्या लक्षात येतं आग लागली आहे. तो कलाला उठ म्हणून इकडे पळ सांगू लागतो, पण कला काही केला कुंकुमार्चन अर्धवट सोडायला तयार नसते. ती ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नात श्लोक म्हणतच असते. आणि त्याच वेळेला मग कलाची जिद्द पाहून अद्वैत ते आग विझवण्यासाठी पाणी आणू लागतो आणि त्याच्या पद्धतीने तो आग विझवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. तिच्या लाल पदराला आगले आग लागते, तीही तो त्याच्या कोटच्या साहाय्याने विझवतो. तिला पकडतो आणि विचारतो पूर्ण झालं की नाही, पण ती श्लोक म्हणतच असते. पाणी देऊ का? तर गुरुजी म्हणतात पाणीही पिता येणार नाही जोपर्यंत कुंकुमार्चन पूर्ण होत नाही. मग कुंकुमार्चन पूर्ण करण्याची ताकद तिच्यात नाही, तिला धुराने त्रास होऊ लागलेला असतो. तेव्हा तो तिच्या कपाळावरती हे कुंकुमार्चनाचं कुंकू हळूहळू टाकू लागतो. तिच्या कपाळाला स्पर्श होऊन ते कुंकू देवीच्या मूर्तीवर पडतं आणि कुंकुमार्चन हे अशा पद्धतीने इथे पूर्ण झाल्यानंतर तिला बरं वाटतंय का म्हणून तो विचारू लागतो. गुरुजी हे कौतुक करतात की खरंच ह्या मंदिराचा इतिहास आहे, आजपर्यंत कोणीही कुंकुमार्चन पूर्ण करू शकलेलं नाही, पण ह्या मुलीने ते जिद्दीने करून दाखवलं. खरंच तुला देवी आई प्रसन्न झाली आहे असं समज आणि जे हवं ते मागा असं म्हटल्यानंतर ती डोळे मिटून मनातली इच्छा सांगू लागते. नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल असे इथे गुरुजीही त्यांना आशीर्वाद देतात. आणि मग ते गुरुजी आतमध्ये जातात आणि आतमधून बाहेर आल्यानंतर ते एक उपाय सापडला आहे, चमत्कार झाला आहे. एक श्लोकांचं पुस्तक भेटले ज्याच्यामध्ये श्रापमुक्तीचे वेगवेगळे उपाय आहे. त्या श्लोकांचा अर्थ आता तुम्ही शोधायचा आणि त्या पद्धतीने श्रापातनं मुक्त होण्यासाठी प्रयत्न करायचा. आबांना इथे रजनी म्हणते की मला फार काळजी वाटते मुलांची, घराची, काही केलं पर्याय निघत नाही, काय होईल आबा आपल्या घराचं. आबा म्हणू लागतात काळजी करू नको, कला ही जिद्दीने पेटली आहे आणि ती काहीतरी मार्ग घेऊनच ती पळसांब्यावरून वापस येईल, पाहतच राहती, पळसांब्याला गेली आहे ना. मग इथे आबांचा विश्वास जिंकला. आता तिने पर्याय शोधून काढला आहे, उपाय तिच्या हातामध्ये आहे. गुरुजी सांगतात आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही, पण तुम्ही हे नक्की करू शकता याची मला खात्री पटली. तेव्हा तुम्ही हे श्लोक वाचा आणि याच्यातनं पर्याय शोधून श्रापमुक्त करून घ्या स्वतःच्या घराण्याला. आता हे पुस्तक कसं लंपास करायचं, इथे रोहिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू झाले. काही केला तिला ते पुस्तक लपवायचंच आहे. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक नक्की करा.